कायदेशीर जे थोड्याफार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमातून आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही परत घेऊन जाऊ शकतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुम्हाला पुरेसा वेळ वाटतोय का आणि होईल का हे लवकरात लवकर?
नाही, आता या बाबतीमध्ये मी आता जे बोललो तर Satara Gazette लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण उपसमितीची लावली गेली. मला वाटतं येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅझेटच्या लागू करण्याच्या दृष्टीनं जी काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीररित्या हे बसून कसं लागू करायचं त्याचं जे आहे ती प्रक्रिया चालू होईल. आज उपसमितीनं जे आम्ही जरांगे पाटलांना पत्र दिलं किंवा जो जी आर पण त्यांना हे करून दिला त्यात सुद्धा उल्लेख आम्ही केलाय की महिन्याच्या आत लवकरात लवकर यातली किचकट कायदेशीर गोष्टी हे करून आम्ही सातारा गॅझेटचा पण निर्णय लवकर करू.
Satara Gazette सोबत आपण कोल्हापूर गॅझेट असेल किंवा अ, सोलापूर असेल, औंध असेल, या गॅझेटचा सुद्धा
नाही, त्यांची जी मागणी आहे म्हणजे जरांगे पाटलांची जी मागणी होती की Satara Gazette, औंध संस्थांचं एक गॅझेट आणि पुणे असे या याचा तुम्ही जे आहे ते विचार करावा. पण मला जी काही थोडीफार माहिती जी काही आता ह्याच्यात मिळाली किंवा गॅझेटची माहिती मी पण घेतली की बऱ्यापैकी सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये उल्लेख वगैरे जे आहेत ते स्पष्ट आहेत, आकडेवारी स्पष्ट आहे आणि नावं आहेत. आणि म्हणजे त्यांनी जे मी वाचलं म्हणजे मला त्या गॅझेटच्या काही कॉपी वाचायला मिळाल्या त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केलेत की तुम्ही कुणबी आणि मराठ्यांमध्ये फरक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही. इंग्लिशमध्ये जे आहे there is त्यांनी असं म्हणले की तुम्ही डिस्टिंग्विश करू शकत नाही की बुवा कुणबी कोण आणि मराठा कोण. तर जी कुणबी आहेत त्यांची परिस्थिती थोडी गरीब होती आणि बाकीच्यांची जरा परिस्थिती चांगली आहे एवढंच त्यांनी उल्लेख केला. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की बाबा ह्यात फरक नाही आहे, हे सगळे एकच आहेत असं. आता त्याचं कायदेशीर जे थोड्याफार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमातून आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही परत घेऊन जाऊ शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.